प्रत्येकालाच आपलं घर सुंदर आणि आसपासच्या इमारतींपेक्षा जरा हटके दिसणारं असावं असं वाटतं. परंतु मग बिल्डिंगला बाहेरून फक्त महागडी फिनिशिंग आणि काही रंग दिल्याने ते सुंदर दिसेल का? नाही ना. तुमच्या बिल्डिंगचे बाहेरील सौंदर्य हे तिच्या एलिव्हेशन डिझाईनमध्ये केलेल्या विचारपूर्वक कामावर अवलंबून असतं. जर हे डिझाईन तुम्ही योग्य पद्धतीने नाही केलं तर मग कितीही पैसे खर्च केले तरी देखील घराच्या लुकमध्ये काहीतरी कमीपणा राहू शकतो. काही चुका या तर अशा असतात की त्यानंतर सुधारता देखील येत नाही. म्हणूनच आज आपण अशा महत्त्वाच्या मुद्द्यांबाबत बोलणार आहोत जे बिल्डिंगचे एलिव्हेशन डिझाईन करताना लक्षात ठेवणे हे गरजेचे आहे. या गोष्टी तुम्ही जर अगोदरच जाणून घेतल्या तर तुमचं घर फक्त सुंदरच नाही तर टिकाऊ आणि कॉस्ट इफेक्टिव्ह देखील बनते. नमस्कार मित्रांनो, मी आहे आर्किटेक्ट मुकेश जाधव आणि आपल्या सर्वांचं स्वागत आहे बांधकाम स्टोरीवर, जिथे आम्ही शेअर करतो बिल्डिंग डिझाईन आणि कन्स्ट्रक्शन संदर्भातील महत्त्वाच्या टिप्स आणि प्रॅक्टिकल माहिती, ते देखील अगदी सहज सोप्या आपल्या मराठी मायबोली. आज आपण बघणार आहोत बिल्डिंगचे एलिव्हेशन डिझाईन करताना कोणत्या चुका टाळाव्यात आणि कोणते महत्त्वाचे पॉईंट्स लक्षात ठेवावेत, जेणेकरून आपल्या घराचा लुक हा सुंदर तर दिसेलच दिसेल, परंतु त्याची युटिलिटी सुद्धा वाढेल. आमच्याकडे काही वेळेस अशा क्लायंट रिक्वेस्ट येतात की सर, आमचे घराचे काम साईटवर चालू झालंय, परंतु आता आम्हाला छान फ्रंट एलिव्हेशन डिझाईन करून हवंय. ही आहे पहिली चूक, एलिव्हेशन उशिरा डिझाईन करण्याची चूक. अनेक लोक फाउंडेशन किंवा बिल्डिंगचे स्ट्रक्चर उभं राहिल्यानंतर एलिव्हेशन डिझाईनकडे लक्ष द्यायला सुरुवात करतात, पण तेव्हा आपल्याकडे फक्त काही कॉस्मेटिक चेंजेस करण्याचा पर्याय उरतो. जर आपण आधीच प्लॅनिंग केलं असतं तर आपण बाहेरच्या भागातील खिडक्या, बाल्कनी, एंट्रन्स इत्यादींचा विचार करून एक सुंदर एलिव्हेशन स्कीम तयार करू शकलो असतो. उदाहरणार्थ, समजा तुमच्या घराच्या फ्रंट डिझाईनमध्ये तुम्हाला एक मोठी ओपनिंग हवी आहे, पण हे तुम्ही नंतर ठरवलं. त्या जागी काही बिल्डिंग स्ट्रक्चर जसे कॉलम आला असेल तर त्यात शक्यतो काहीच बदल करता येणार नाही. त्यामुळे या सर्वांचा आधीपासूनच विचार करा. दुसरी मोठी चूक ही देखील तुम्हाला माहिती असेल, ती म्हणजे इंटरनेटवरून डिझाईन निवडणे. आजकाल अनेक लोक पिंटरेस्ट किंवा गुगलवरनं सुंदर एलिव्हेशन पाहून तेच कॉपी करण्याचा प्रयत्न करतात, पण मग त्या बिल्डिंग डिझाईनचं हवामान, बजेट, मटेरियलची योग्यता याचा काहीही विचार करत नाही. उदाहरणार्थ, तुम्ही इंटरनेटवर एक मॉडर्न व्हिला बघितला ज्याला मोठ्या glass windows, sleek metal panelling आहे. आता जर तुम्ही हेच डिझाईन निवडलं, परंतु तुमचं घर आहे मराठवाड्यामध्ये, त्याचा परिणाम काय होईल? तर घरात वाढलेली प्रचंड उष्णता, वाढलेलं एसीचं बिल आणि घरातील प्रायव्हसीची समस्या देखील. म्हणूनच डिझाईन फक्त सुंदर दिसतंय म्हणून निवडू नका, तर आपलं हवामान, बजेट आणि त्या मटेरियलची योग्यता देखील तपासा. आज आपण बघणार आहोत काही 8 महत्त्वाचे पॉइंट्स जे तुम्हाला एलिव्हेशन डिझाईन करताना लक्षात ठेवायलाच हवे.
तुमची बिल्डिंग ही कोणत्या दिशेला ओरिएंट केलेली आहे, तिला कोणत्या दिशेने ऊन, वारा, पाऊस हा जास्तीत जास्त लागणार आहे, हे लक्षात घेणे खूप गरजेचे आहे. कारण बिल्डिंगचे एलिव्हेशन केवळ आकर्षक दिसणे हे पुरेसे नाही, तर ते बिल्डिंगवर होणाऱ्या हवामानाच्या परिणामांना कसे हँडल करते हे पाहणे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. उदाहरणार्थ, जर तुमचं घर दक्षिण दिशेला फेस केलेलं असेल तर उन्हामुळे भिंती या गरम होणारच. तसेच बिल्डिंगला असणाऱ्या मोठ्या ओपनिंगमधून अधिकचे ऊन घरात येणार. आता यावर उपाय म्हणजे एलिव्हेशन डिझाईन करताना दक्षिण दिशेला मोठ्या कॅनोपीज, सनशेड्स किंवा छज्जा यांचा वापर करणे. त्याद्वारे घरात येणारे ऊन कमी होईल. तसेच बाहेरून लाईट रिफ्लेक्टिव्ह कलर पेंट वापरावा, ज्यामुळे उष्णता ही कमी शोषली जाईल. लाइटिंगचा विचार करा. बिल्डिंगच्या बाहेरील एलिव्हेशनमध्ये लाइटिंग डिझाईन हे केवळ नावासाठी नसून त्यात संपूर्ण बिल्डिंगचा लुक बदलण्याची क्षमता असते. दिवसा नैसर्गिक प्रकाश हा बिल्डिंगच्या डिझाईनला ठळक दाखवतो, परंतु रात्रीच्या वेळेस योग्य लाइटिंगशिवाय सर्व मेहनत अंधारात हरवते. त्यामुळे आपली बिल्डिंग रात्री कशी दिसेल याचाही विचार करणे तितकेच महत्त्वाचे आहे. बिल्डिंगचा बाहेरील लुक हा सौम्य आणि बॅलन्स्ड वॉर्म लाइटिंगमध्ये झळाळून उठतो. बाहेरील लाईट्समुळे घराचा प्रेझेन्स हा अधिक भव्य आणि वेलकमिंग वाटतो. त्यासाठी कोव्ह लाइटिंग, वॉल वॉशर्स आणि स्पॉटलाईट यासारख्या आधुनिक पद्धतींचा वापर केल्यास आपली बिल्डिंग रात्रीच्या वेळीस खूप प्रीमियम आणि सुरक्षित देखील वाटते. कलर कॉम्बिनेशन नीट ठरवा. बिल्डिंगचे बाहेरील कलर कॉम्बिनेशन हे संपूर्ण बिल्डिंगच्या लुक आणि फीलवर परिणाम करणारे असते. योग्य कलर कॉम्बिनेशनमुळे बिल्डिंगला आकर्षक आणि मॉडर्न वाटणारा लुक देता येतो. बाहेरील रंग ठरवताना डार्क आणि अतिशय ब्राईट शेडचा अतिरेक टाळावा, कारण ते जास्त काळ टिकून राहत नाहीत आणि बघणाऱ्याच्या डोळ्यांना देखील खुपतात. कलर कॉम्बिनेशनमध्ये बॅलन्स साधण्यासाठी लाईट शेडचा बेस ठेवून त्यावर एक डार्क हायलाईट वापरणे हे उत्तम ठरते. उदाहरणार्थ, ऑफ व्हाईट किंवा पेस्टल शेडच्या पार्श्वभूमीवर डार्क ग्रे, नेव्ही ब्ल्यू किंवा मड ब्राऊन हायलाईट्स दिल्यास बिल्डिंगला क्लासिक लुक मिळतो. जर इमारतीला अधिक हाय एंड आणि एलिगंट लुक द्यायचा असेल तर ग्रे, बेज किंवा व्हाईट यासारखी न्यूट्रल टोन वापरणे उत्तम ठरते. हे शेड्स नेहमीच ट्रेंडमध्ये राहतात, कमीत कमी मेंटेनन्समध्ये टिकतात आणि बिल्डिंगला मॉडर्न लुक देतात. लो मेंटेनन्स मटेरियल वापरा. एलिव्हेशन डिझाईन करताना मेंटेनन्सचा विचार न केल्यास तुम्हाला बिल्डिंगच्या नीटनेटकं दिसण्यासाठी वारंवार पैसे खर्च करावे लागतात. त्यासाठी लागणारा पैसा व वेळ हा अधिकचा आणि त्यातून होणारा मनस्ताप हा वेगळाच. उदाहरणार्थ, टेरेसवर पॅरापेट वॉलच्या जागी ग्लास रेलिंग लावणे हे कितीही मॉडर्न वाटलं तरी त्याला सतत साफ करावं लागतं. तसंच ते फुटण्याची देखील भीती आहेच. त्याऐवजी simple powder coated metal screen किंवा प्लास्टर्ड ब्रिक वॉल वापरल्यास अगदी कमी मेंटेनन्समध्ये उत्कृष्ट डिझाईन मिळते. अशाच प्रकारे शक्य तिथे कमी मेंटेनन्स असलेल्या फिनिशेसचाच वापर करावा. वेदरप्रूफ टिकाऊ डिझाईन करा. बऱ्याच वेळा फॅन्सी एलिव्हेशन डिझाईन्स नंतर जास्त दिवस टिकत नाहीत, कारण योग्य मटेरियल निवडलेलं नसतं. बाहेरील वातावरणाचा त्यावर परिणाम होऊन ते काही काळातच खराब होऊन जातं. उदाहरणार्थ, जर तुम्ही POP किंवा प्लास्टर बेस्ड मोल्डिंग्ज वापरल्या तर पावसाळ्यात पाणी लागून त्या खराब होतात. त्याऐवजी GRC किंवा सिमेंट बोर्ड वापरले तर ते जास्त टिकतात.
प्रायव्हसी जपणे हे खूप गरजेचे आहे. खूप ओपन आणि ट्रान्सपरंट एलिव्हेशन बघायला सुंदर वाटतात, परंतु तुम्ही खूप जास्त ओपन स्पेसेस ठेवल्या तर घराच्या प्रायव्हसीचा देखील प्रश्न निर्माण होतो. उदाहरणार्थ, समजा तुम्ही लिव्हिंग रूमला पूर्ण ग्लास वॉल दिली आहे, पण त्यामुळे बाहेरून आतलं सगळं दिसतं की. आता सतत आतून पडदे टाकणे हे शक्य नाही. यावर उपाय म्हणजे लार्ज विंडोसोबत वुडन जाली किंवा फ्लुटेड ग्लास वापरणे. तात्पर्य हेच की एलिव्हेशन डिझाईन करताना प्रायव्हसी हा मुद्दा लक्षात ठेवायलाच पाहिजे. ओव्हर डिझाईन करू नका. आपल्या बिल्डिंगचे एलिव्हेशन डिझाईन करताना तुम्हाला प्रत्येक आकर्षक एलिमेंट्स हे एकाच ठिकाणी वापरण्याचा मोह होतो, परंतु ते टाळणे आवश्यक आहे. उदाहरणार्थ, तुमच्या एलिव्हेशनमध्ये arches, stained glass, stone cladding, wooden textures हे सगळंच वापरलं तर त्याचा परिणाम हे गोंधळलेले आणि अवास्तव एलिव्हेशन डिझाईन असा होतो. याऐवजी लेस is more हा डिझाईनचा मूलभूत नियम पाळल्यास एलिव्हेशन हे अधिक सुबक आणि प्रीमियम दिसते. सिम्पल अँड बॅलन्स डिझाईन हे अधिक सुंदर वाटतात. जितक्या कमी परंतु विचारपूर्वक निवडलेल्या एलिमेंट्स वापरल्या जातात, तितकं बिल्डिंग एलिव्हेशन हे जास्त रिफाईंड आणि हाय एंड फिनिशिंग असलेलं वाटतं. कंपाऊंड वॉल आणि गेट डिझाईन याकडे लक्ष द्या. घराचे बाह्य स्वरूप केवळ बिल्डिंग एलिव्हेशन पुरतेच मर्यादित नसते, तर संपूर्ण कंपाऊंड वॉल आणि गेटही त्याच्या इतक्याच महत्त्वाच्या भूमिका बजावतात. जर घराचे एलिव्हेशन अप्रतिम असेल परंतु कंपाऊंड वॉल आणि गेट विसंगत असतील तर एकूणच घराचा लुक हा अपुरा वाटतो. त्यामुळे संपूर्ण वास्तूचा लुक अधिक सुबक आणि आकर्षक करण्यासाठी कंपाऊंड वॉल आणि एंट्री गेट हे एलिव्हेशनशी सुसंगत असणे गरजेचेच आहे. तर मित्रांनो, या टिप्स फॉलो केल्यास तुमचं घर केवळ सुंदरच नाही तर टिकाऊ आणि फंक्शनल देखील बनेल. अपेक्षा करतो की हा व्हिडिओ तुमच्यासाठी काही नवीन माहिती देणारा आहे आणि याद्वारे आम्ही तुमच्यासाठी व्हॅल्यू क्रिएट करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत आहोत. अशाच आर्किटेक्चर, इंटिरियर आणि बांधकाम संदर्भातील इन्फॉर्मेटिव्ह मराठी कंटेंटसाठी बांधकाम स्टोरीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आपल्या काही सूचना अथवा शंका असल्यास आम्हास कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा. आम्ही लवकरात लवकर त्यास उत्तर देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू. तोपर्यंत नमस्कार. शुभम भवतु.